नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. पैठण तालुक्यातील केकत जळगाव जिल्हा परिषद शाळेमधील सुमारे एकशे एक्क्याऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांना बिस्किटातून विषबाधा झाल्याचा प्रकार समोर आला आहे. बिस्किट खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांना मळमळ उलट्यांचा त्रास होऊ लागल्यानंतर पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकारामुळे पालक संतप्त झाले आहेत. यातील काही विद्यार्थ्यांची प्रकृती नाजूक असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किट वाटप करण्यात आले होते. हे बिस्किट खाल्ल्यानंतर विद्यार्थ्यांचे पोट दुखू लागले. काही जणांना मळमळ उलट्या होऊन सुमारे दोनशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांपैकी एकशे एक्क्याऐंशी विद्यार्थी तापानं फणफणल्याचा प्रकार लक्षात आल्यावर या सर्व विद्यार्थ्यांना पाचोडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. काही सलाईन लावण्यात आले असून लहान मुले गळून गेली आहेत. सर्व मुलांचे उपचार सुरू असून या दहा मुलांची प्रकृती नाजूक असून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू आहे. Bureau bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, छत्रपती संभाजीनगर.
केकत जळगाव, पैठण तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमच्या गावामध्ये काल दुर्दैवी घटना झालेली आहे. शाळेला शाळेमध्ये आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये वीज बाधा झालेला आहे. दोनशे शहाण्णव मुलापैकी दोनशे त्र्याण्णव मुलापैकी एकशे एक्क्याऐंशी मुलाला वीज बाधा झालेली आहे. पूर्ण मुलं काल पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणले होते. पूर्ण पालक मंडळी काल पूर्ण गाव तिथं पाचोडमध्ये होतं आमचं. पण रात्रीच्याला मुलाच्या प्रकृती खूप चिंताजनक वाढल्यामुळं तिथल्या डॉक्टर साहेबांनी आज रेफर करून संभाजीनगर इथं चिकलठाणा घाटीला दिलेला आहे. आमची विनंती आहे माननीय केसरकर साहेब जे शिक्षण मंत्री आहेत व शासनाला माननीय मुख्यमंत्री साहेबांना देखील विनंती आहे, आमच्या गावाकडे लक्ष द्या. वरना अन्यथा काय होऊ राहिलं, आमचे मुलं जे आहेत यांची प्रकृती जर आणखीन खराब झाली तर काही अन व्यतिरिक्त प्रकार होऊ शकतो. त्यामुळे आमची विनंती आहे, याला शासन जबाबदार आणि याची जबाबदारी कोण घेणार आहे अशी आम्हाला शासनाला विनंती आहे. कृपया याची लवकरात लवकर काळजी घ्या अशी तुम्हाला विनंती आहे. भीमराव नानासाहेब थोरे, माजी सरपंच, केकत जळगाव.